सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. देशातील सर्व पक्ष बैठका, चर्चासत्र घेऊन आपापली स्ट्रॅटेजी तयार करतायत. त्यातच अचानक एक अशी बातमी येऊन पडली ज्यामुळे पूर्ण देशाचं वातावरणच बदललं. पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सोशल मीडिया लाईव्हच्या माध्यमातून एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणजे, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी मला हे सरकार अटक करू शकतं. हे स्टेटमेंट त्यांनी ईडी कडून तिसऱ्यांदा समन्स आलं होतं तेव्हा केलं होतं. आता ईडी कडून समन्स म्हणजे नक्कीच कोणता तरी मोठा घोटाळा असणार. तो घोटाळा म्हणजे कथित एक्साइज पॉलिसी केस म्हणजे मद्य विक्री घोटाळा. यानंतर एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आणि देशात राजकीय भूकंप आला. देशात पहिल्यांदा पदावर असताना एखाद्या मुख्यमंत्र्याला अटक झाली. ईडी कडून गेल्या पंधरा दिवसात दुसऱ्यांदा मुख्यमंत्री अटक करण्यात आले आहेत. याआधी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक झाली होती. पण राजधानी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनाच अटक झाल्यानंतर देशाचं वातावरण चिघळलंय. कारण केजरीवाल यांच्या अटकेपूर्वी आपचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया आणि राज्यसभा खासदार संजय सिंग यांना अटक करण्यात आली होती. पण एकाच सरकारमधील लोकांचे अटक सत्र अचानक कसं सुरू झालं? कथित मद्य विक्री घोटाळा आहे तरी काय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. एकवीस मार्चला अरविंद केजरीवाल यांना ईडी कडून अटक झाली. यापूर्वी नऊ वेळा त्यांना ईडी कडून समन्स पाठवण्यात आले होते. मात्र त्यांनी त्याकडे दुर्लक्ष करत सरकार मला जाणीवपूर्वक लक्ष्य करते असं सांगितलं होतं. घोटाळ्याबाबत सांगायचं झालं तर दिल्ली सरकारने सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस ला दारू विक्रीबाबत एक नवीन धोरण आणलं होतं. या नव्या धोरणानुसार राज्यात बत्तीस झोन बनवण्यात आले आणि प्रत्येक झोनमध्ये जास्तीत जास्त सत्तावीस दुकानं उघडण्याची परवानगी देण्यात आली. या अनुषंगाने दिल्लीत एकूण आठशे एकोणपन्नास दुकानं उघडणार होती. या धोरणानंतर दिल्लीतील सर्व दारूची दुकानं खासगी करण्यात आली होती. त्याआधी साठ टक्के दुकानं सरकारी होती तर चाळीस टक्के दुकानं प्रायव्हेट होती. सरकारी महामंडळाऐवजी दारू विक्रीचे अधिकार खासगी वितरकांना देण्यात आले होते. त्यानंतर दिल्लीच्या सोळा विक्रेत्यांना दारू वितरणाची जबाबदारी दिली गेली. केजरीवाल सरकारने म्हटलं की नव्या धोरणाने दारूचा काळा बाजार थांबला. दिल्ली सरकारच्या महसुलात मोठी वाढही झाली आणि सरकारला यामुळे तीन हजार पाचशे कोटींचा फायदा झाला. विशेष म्हणजे सरकारने दारू विक्रीच्या परवान्यासाठी लागणारी फी सुद्धा वाढवली. ज्या विक्रेत्याला एल वन परवाना म्हणजेच दिल्लीमध्ये दारू विक्रीचं लायसन्स हवं त्याला आधी पंचवीस लाख रुपये द्यावे लागायचे, पण नव्या धोरणानुसार ठेकेदारांना तब्बल पाच कोटी रुपये द्यावे लागले. याच प्रकारे इतर प्रकारच्या कॅटेगरीच्या परवान्यासाठी देखील फी वाढवण्यात आली. त्याचा मोठा फटका छोट्या दुकानदारांना बसला. अचानक फी इतकी वाढल्यामुळे छोटे दारू विक्रेते पैसे भरू शकले नाहीत. त्यामुळे त्याचा थेट फायदा श्रीमंत दारू विक्रेत्यांना झाला.
यानंतर जे मोठे दारू विक्रेते होते त्यांनाच हा परवाना मिळू लागला. याच मोठ्या दारू विक्रेत्यांना परवाना मिळावा यासाठी आम आदमी पक्षाच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना मोठी रक्कम लाच म्हणून दिली गेली आणि भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून सुरू झाला. या कथित घोटाळ्यात सर्वात पहिलं नाव डिसेंबर दोन हजार बावीसला आपचे नेते संजय सिंग यांचं आलं. ईडीने एका आरोपपत्रात दिल्लीचा मद्य व्यापारी दिनेश अरोराने दिलेल्या जबाबात संजय सिंह यांचा उल्लेख केला होता. ईडीने आरोपपत्रात म्हटलं की दिनेश अरोराने दिलेल्या माहितीनुसार तो सर्वात आधी संजय सिंग यांना भेटला. त्यांच्यामार्फत तो मंत्री मनोज सिसोदिया यांना एका रेस्टॉरंटमध्ये भेटला. संजय सिंह यांच्या सांगण्यावरून निवडणुकांमध्ये पार्टी फंड एकत्र करण्यासाठी सिसोदिया यांना पैसे देण्याची व्यवस्था करण्यात आली होती, असं आरोपपत्रात म्हटलं होतं. ईडीने या प्रकरणी पुढे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसला मनोज सिसोदिया यांना या प्रकरणात सर्वप्रथम अटक केली. तेव्हापासून ते जेलमध्येच आहेत. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी संजय सिंग यांना अटक करण्यात आली. याच प्रकरणात आतापर्यंत जवळपास पंधरा पेक्षा जास्त जणांना अटक करण्यात आली. यानंतर आता थेट मुख्यमंत्र्यांनाच अटक झाली. अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर राहुल गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि इंडिया आघाडीच्या अनेक नेत्यांनी मोदी सरकारवर हल्ला चढवलाय. शेवटी मुख्यमंत्र्यांना अटक होणं म्हणजे संपूर्ण सिस्टीम हादरून जाते. अनेकांकडून दिल्ली जिंकण्यासाठी ही भाजपची खेळी असल्याचं म्हटलं जातंय, तर अनेक जण या अटकेचं समर्थन करतायत. इतकंच काय तर जल्लोष साजरा करतायत. लोकसभा निवडणुकीच्या महिन्याभरापूर्वीच राजधानी दिल्लीमध्ये आलेला हा राजकीय भूकंप निवडणुकीत किती बदल घडवतो, याचा लाभ कोणाला होईल, आता याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.